3 टन टायर वाढतो बरं का.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरमध्ये. मित्रांनो, बरेच आपल्या मित्रपरिवाराच्या कमेंट होत्या की चक्रे साहेब, तुम्ही जास्त करून गावरानच बैल दाखवत नाही, जास्त करून खिलारच बैल दाखवता. तर मित्रांनो, आज आपण होईन तेवढे जास्तीत जास्त गावरान बैल दाखवायचा प्रयत्न करणार आहेत या व्हिडिओमध्ये. दुसऱ्या व्हिडिओमध्ये दुसरे दाखवूया. मामा, बाजूला सारखा जरा. काय सांगितले यांचे?
85.
85,000. किती वर्षाचे जुळक आहेत?
वर्षाची.
वर्षात जुळक आहेत. कामाचं, मारायचं?
सगळे बोलीत आपण.
झुल्ला घोरला?
सगळा सगळा.
सगळा बट्टा आपला
सगळा बट्टा आपला.
मी सगळ्याच बोलीत आहेत ते.
हो, सगळ्या बोली.
तर पाहताय मित्रांनो बैलजोड आणि तुम्हाला या बैलांची संपूर्ण खात्री दिली जाईल व्यापाऱ्याकडून. तुम्ही डायरेक्ट त्यांना फोन करून खरेदी करू शकता. त्यांचा नंबर देखील तुम्हाला देणार आहे मी आणि डायरेक्ट नंबरवर फोन करून खरेदी करू शकता. ह्यांचे काय सांगितले?
75.
यांचे 75. हे किती वर्षात जुळक आहेत? वर्षाची. किती सांगितले म्हणजे?
75.
75,000. मग द्यायचं घ्यायचं कसं होईल काय?
होईल कमी जास्त.
किती? पाच सातचा फरक पडेल? कितीच पडेल?
हा, थांबतो थांबतो.
हे मोठाले आपलीच आहेत बैल?
85.
मोठाल्या बैलाचे सीझन करून आलेले आहेत का सीझन करून आलेले आहेत? तर पाहता मित्रांनो, ही बैल जोड सीझन करून आलेली आणि आता विक्रीसाठी अवेलेबल झालेली. सांगितलेल्या किमतीमध्ये 5-10 5-10 हजाराचा नक्कीच फरक पडतो. तुम्ही डायरेक्ट व्यापाऱ्याला फोन करून खरेदी करू शकता. सांगा मोबाईल नंबर.
9527.
9527.
21.
21.
54 56.
54 56. ठीक. हे सांगा ना यांची किंमत.
70,000.
70,000. दाताला?
4-6.
चार दात, सहा दात. मित्रांनो, तुम्ही म्हणता चक्रे साहेब, तुम्ही डायरेक्ट कसं काय हे बैल ओळखून विचारतात की किती वर्षात जुळ काय? अनुभव आहे मित्रांनो, बैला धंद्यात किंवा शेतात हे आजचा नाही. मी बैलाचे कातीन बघून, अंग बघूनच ओळखीतो बैल दातावर कसे असतील ती. चार दात, सहा दात, कामाचं?
सगळी गॅरंटी.
सगळ्या गॅरंटी देत. बरं, काय यांची किंमत?
70,000.
70,000 सांगायला. किती, 60,000ला होते ना?
होते ना, 65ला होते ना पाचशे.
65ला फायनल होते ना? बरं, हे काळं गावरान?
ते 4,000.
चार दात, चालू आहे?
चालेल.
गाडीला?
गाडीला होते.
सगळ्याला चालू आहे. किती त्याचे?
ते 25,000.
25,000. दाताला?
चार.
चार. कमी जास्त होईल ना व्यवहारात? तर मित्रांनो, पाहताय तुम्ही, सांगायला 25,000 आहेत, व्यवहारात 20च्या जवळपास होऊन जाईल. तुम्ही डायरेक्ट फोन करा त्यांना आणि खरेदी करा. सांगा मोबाईल नंबर सांगा.
9960.
हां.
904093.
नाव?
श्रीराम कोटेकर, सिंपेगाव.
हे कोणावाले?
हो, काय सांगितले याचे?
त्यांचे सांगितले 75,000.
म्हणजे जोडीमध्ये आहेत का दोन्ही?
हा, जोडीमध्ये.
75. किती वर्षात जुळलेली?
ते आता गेल्या वर्षी.
शेतकरी, व्यापारी?
शेतकरी.
Mobile number?
8766874027.
ठीक. काय भाई, यांचे किती रे?
त्याचं का?
हा.
त्याची 35, चार दात आहे, सगळ्या कामाच्या बोली त्याची.
बोलीत आहे. हे काळे काळे सोनं.
दोन दात, चार दात, सगळ्या कामाच्या बोलीत आहेत ती.
कामाच्या बोलीत आहेत.
हा.
हे काय सांगितले यांचे?
त्यांचे सांगायला 75.
द्यायचं घ्यायचं कसं होईल?
कमी जास्त होईल ना.
कितीपर्यंत होते? नेमका आकडा असा सांगायचा की पुन्हा कमीच रुपये नाही करायचा आपल्याला.
65च्या वर देऊन काही बी.
बरं, तर पाहता मित्रांनो, जुपणीच्या बोलीत आहेत. 65,000च्या वरी देऊ म्हणतोय, पण होईन मित्रांनो. फोन करा त्याला आणि खरेदी करा समोर समोर. कडदात करते. त्यांची किती किंमत?
त्यांची 85.
85,000 सांगायला, व्यवहारात कमी जास्त होईल.
हो.
बरं, ह्यांचे?
त्यांचे 90.
90. ह्यांचे?
हे सहा सहा दात.
सहा सहा दात ते.
हा.
किती ह्यांचे?
कशाच्या बोलीत, मारण्याच्या, बाया माणसाच्या त्याच्या.
बर, किती यांचे?
त्यांची 1.5 फायनल.
1.5. त्याचे आहेत का पुढचे? हा, सांग नंबर.
9309845035.
मदन, किती रे यांचे?
चल.
जोड नाही पण आता.
जोड नाही, ते सुट्टेच आहेत, मला माहिती आहे, पण सुट्टे सुट्टे सांग.
हा, दोन्ही दोन दोन दात आहेत.
हा, किती किती?
हा, एकाची 55.
एकाचे?
ह्या हे मोठा वरा.
बारकेचे?
बारके 40,000.
40,000.
दोन्ही दोन दोन दात आहेत.
एकच मिनिट गणू. हा. ह्यांचे काय सांगितले?
हे सहा सहा आहेत.
सहा सहा दात आहेत.
यांचे 95,000.
95,000. ह्यांचे?
त्यांची 1.45.
1.45. दातावर कसे ते?
चार चार.
चार चार दात. जुपणीच्या बोलीत आहेत?
साऱ्या बोलीतले ते.
सगळ्या बोलीत आहेत.
हा, हे चार चार आहेत.
ह्यांचे काय? हे चार चार दात. ह्यांचे किती?
त्यांचे 90,000.
90,000. बर, ह्यांचे काय सांगितले?
त्यांची 1.15.
1,15,000. हे कसे दातावर?
हे सहा सहा आहे.
सहा सहा दात आहेत. बर, हे?
हे चार सहा.
चार दात, सहा दात. किंमत?
त्यांची 91,000.
91,000. बर, हे काळे?
त्यांची फायनल 85.
फायनल 85. दातावर कसे आहेत ते?
हा, सांगायला 90, द्यायला दोन दोन दात. साऱ्या बोलीत, मारण्याच्या कामाच्या सारी गॅरंटी त्यांची.
सगळी गॅरंटी.
हा.
बर, नंबर सांग ना बाबूरावचा.
8329 62 5551.
हा. हा. ठीक.